नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काव्या आणि पार्थ यांची वटपौर्णिमा पाहायला मिळाली. काव्या आणि पार्थ दोघंही वडाची पूजा करण्यासाठी तिथे आलेले असतात. पार्थ हा खूपच खुश असतो. काव्या तर एकच नंबर दिसत असते. पूजेचं ताट वगैरे घेऊन ती वडाच्या झाडापर्यंत आलेले असतात. पार्थ तिला सोडायला आलेला असतो आणि एकटक तो फक्त तिच्याकडेच पाहत राहतो. काव्याच्या प्रेमामध्ये तो पूर्णपणे वेडा झालेला असतो, हे तर आपणा सर्वांना माहितीच आहे. तर पाहूयात तिथे आल्यानंतर त्यांच्यामध्ये होणारं कन्व्हर्सेशन. आता वडाची पूजा सुरू करण्यासाठी जी पंथी लावायची असते ती देखील दोघंही दोघांच्या हाताने एकत्र लावतात आणि पार्थ तर तिच्याकडे पाहून सतत हसतच असतो. आता पूजा करण्यासाठी जो धागा असतो तो देखील पार्थ तिला हेल्प करतो. काव्या पूजा करते, तिथे सर्व काही आणलेलं पूजेचं सामान वडासमोर ठेवते आणि मनोभावी प्रार्थना करत असते. तर पार्थ हा वडाकडे न पाहता कंटिन्युअसली फक्त आणि फक्त काव्याकडेच तो पाहत असतो. एक क्षणही तिच्यावरून तो नजर हटवत नसतो. आणि आजच्या शतकामध्ये पार्थसारखा नवरा भेटणं that is really commendable. तुम्हाला काय वाटतं आहे? पूजा करता करता काव्याचा पदर सरकला जातो, तेव्हा तिचा पदर सावरतो आणि काव्या देखील त्याच्याकडे पाहून हरवली जाते. दोघांचे जवळीकता निर्माण झालेले क्षण आपल्याला इथे पाहायला मिळाले. पुन्हा आता आरती सुरू होते वडाची, तेव्हा पार्थ हा वडाकडे न पाहता फक्त काव्याकडेच पाहत राहतो, कारण त्याला पुढचे येणारे 14 जन्म फक्त काव्या बायको म्हणून हवे असते. काव्यामध्ये खरं असतं का? वडाला 7 फेऱ्या मारल्यानंतर खरंच प्राण वाचले जातात का? एरवी वर्षभर कसेही असो, परंतु नवरा बायको वर्षभर कसेही वागो, त्यांनी पूजा करावीच लागते का?